आणि पोरं सोरं कीर्तनाकडे जात नव्हती. आता माझा कीर्तनकार म्हणून उल्लेख केला मी, वाटत नाही पण हाय. कीर्तनकार म्हणले की लोकांच्या डोक्यात तीन गोष्टी. अच्छा टिप्पर आहे का? मी सगळे बघू लागले, म्हणलं काय आपण बघून घ्यावं. आता कधी तुम्ही टिप्पर बघितलंच नसेल ना. इकडे बघा, म्हाताऱ्या कोताऱ्याला जर जयंतीकडे चल म्हणलं ना, ते म्हातारा सरळ म्हणायचं, नका बाबा नका, उगं त्या डीजेच्या तालामध्ये आवाजात आपल्या छातीत कळकळ निघाली तर आपल्यालाही कळायची नाही, लोकांनाही कळायची नाही. पुढच्या वर्षी महाराजाची जयंती ना आपली पुण्यतिथी एकाच मंडपात व्हायची. नका नका. म्हातारे कोतारे जयंतीकडे येत नव्हते, पोरं सोरं सप्त्याकडे जात नव्हते. पण मधल्या काळामध्ये या वैचारिक प्रबोधनामुळे क्रांती झाली, बदल झाला. आज आपल्या या जयंतीला वयोवृद्ध माणसं येत, तरुणे पोरं येत, लहाने पोरं येत आणि मायमावल्याही उपस्थित आहेत. याच्या इतकी आनंदाची गोष्ट दुसरी कुठली. आणि का तुम्ही जयंतीकडे यायचं, का यायचं, का शिवरायांना तुम्ही मानायचं, त्याचं एकमेव कारण आहे. ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती शिवरायांना घेऊन मासाहेब जिजाऊ पुणे जिल्ह्यात गेल्या. तिथं गाढवाचा नांगर फिरला होता, प्रतिकात्मक स्वरूपात सोन्याचा नांगर फिरवला आणि सुरू झाली स्वराज्याची घोडदौड. छत्रपती शिवाजी महाराजांचं वय लहान आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची ट्रेनिंग सुरू झाली. आत्ताच्या शब्दात काय ट्रेनिंग होती? कधी या दरीत जायचं, कधी त्या डोंगरावर जायचं, कधी या पर्वतावर चढायचं, कधी त्या खारीत जायचं, कधी त्या खाईत उतरायचं, कधी या डोंगरावरून त्या डोंगरावर, या दरीतून त्या दरीत, कधी या सगळीकडे फक्त फिरत होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज एके दिवशी थकून जिजाऊंना विचारतात, आऊसाहेब आम्ही रोज उठतोय, रोज निघतोय, कधी या डोंगरावर, कधी या दरीत, कधी या खोऱ्यात, कधी हे काय चाललोय, असं किती दिवस चालायचं? आणि मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना पहिला मूलमंत्र दिला. मासाहेब जिजाऊ म्हणल्या, शिवबा, ज्या सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यावर तुम्ही आता फिरताय ना, त्या सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांसोबत चांगली ओळख करून घ्या, कारण एक दिवस शत्रूंपासून तुमचं रक्षण करण्याचं काम हाच सह्याद्री करणार आहे, दुसरं कुणीही करणार नाही. आणि इतिहासाचा पानं वाचा, प्रत्येक लढाईमध्ये शिवरायांना मदत करण्याचं काम सह्याद्रीच्या कडे कपाऱ्यांनी केलं. हे शिवरायांचं द्योतक आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलंय. तुम्हाला माहित असलेल्या गोष्टी सांगण्यापेक्षा मला वेगळं बोलायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा विस्तार मासाहेब जिजाऊंनी केला. म्हणून शांता शेळकेंची ती ओळ ते असं लिहितात, अभिमानानं सांगत असते बाई आहे, अभिमानानं सांगत असते बाई आहे, आणि युगकर्त्या त्या शिवबाची मी आई आहे. खरं तर त्या खलील जिब्रानचं एक वाक्य आहे साहेब, मला ते लय वाक्य आवडतं. ए पोरा, ए नीट बस, ती खुर्ची नीट कर, खुर्चीमुळे भले भले पालते झाले, तू नीट बस, तूच तूच ए तूच, हा तूच, त्याचे दोन टंगडे वर करू नको खुर्चीचे, असं बस, सरळ बस, इकडे बघ माझ्याकडे. आणि आता जर तुम्ही येडे चाळे केले तर समोर बोलून तुमचा बी सत्कार करेल आणि तुमच्या पप्पाचा बी सत्कार करेल. त्यामुळे आपल्या पप्पाचा जर सत्कार असा सत्कार होऊ द्यायचा नसेल तर 2 मिनिटं लक्ष द्या. आई, या खलील जिब्रानचं एक वाक्य, तो असं म्हणतो, जेव्हा दोन बाया एकमेकाला बोलतात ना तेव्हा त्या काहीच बोलत नाही. दोन स्त्रिया जेव्हा आपापसात बोलतात काहीच बोलत नाही. त्यांचं जास्तीत जास्त बोलणं काय असते माहिती का? साडीचं सूत चांगले, आणि या कलरची सेम माझ्याकडे. आणि तुझं सूत कसं काय खराब आहे? ह्याच्या पलीकडे ह्यांच्या काही गप्पाच नसतात. पण जेव्हा एक स्त्री समोर येऊन बोलते ना, तेव्हा ती समस्त स्त्री जीवनाला प्रगट करत असते. ही स्त्रीच्या बोलण्याची ताकद आहे आणि ती ताकद पाहिली स्वराज्याने. कशी पाहिली? अरे तोरणा किल्ला ताब्यात घेतला, महाराज पुण्यामध्ये वापस गेले आणि मासाहेब जिजाऊंनी स्वराज्य वाढवण्याचं काम केलं. मासाहेब जिजाऊंनी गावागावात जाऊन बैठका घेतल्या. मासाहेब जिजाऊंनी गावागावात जाऊन आत्ताच्या भाषेत महिला मेळावे घेतले. गावागावात जावं, महिलांना एकत्रित करावं आणि त्या महिलांना म्हणावं, माझं पोरग तुमच्यासाठी लढतंय, माझ्या पोराच्या पाठीमागं तुमच्या पोराची ताकद उभी करा. स्वराज्य वाढवण्यामध्ये सिंहाचा वाटा मासाहेब जिजाऊंचा आहे. आणि आई महिलांनी ठरवलं तर क्रांती होऊ शकते. आता तुमच्या गावात बचत गट असेल की? बोला, मी काय तुम्हाला काय कर्ज बिर्ज मागं नाही आहे का नाही? बचत गट बीसी. बरं जाऊ दे, आता परिवर्तन थोडं बोलू का? एवढं एक बदल सांगू काय? गावात बदल झाला पाहिजे वाटतं का? सांगू का? तुमच्याकडे ते मकर संक्रांत झाली का? हे खेळतात का इकडे मकर संक्रांत झाली का नाही? हा, मोकळं बोला, काही घाबरू नका. आणि मग तुमच्याकडे ते हळदी कुंकाचा कार्यक्रम असते का? एकमेकीच्या घरी जाऊन हळदी कुंकू असते का? काय काय गोळा केलं सांगा बरं पटपट, सांगा ना पटपट. जाऊ दे, मी सांगतो आता तुम्हाला सगळ्याला सांगायला वेळ नाही. मी तुमच्या घरी आलो नाही तरी सांगतो तुम्ही काय गोळा केले. शॅम्पूच्या पुड्या, बारक्या बारक्या पिलेटी, एवढाल कंगवे, पातळ पिलेटी, पातळ ते ट्रे, कुकाचे करंडे, बरोबर आहे काय? चहाच्या चाळण्या. आता तुम्हाला काय सांगा, माझ्या घरात 38 चाळण्या आल्या. मला भाषण बंद करून हॉटेल टाका वाटायला. 38 चाळण्या वापरा कुठं? एक चाळणी वर्षभर जाईल, आता कवा 38 चाळण्या. पण मी जे माझ्या घरात बदल केला ना, तो तुमच्या घरात सांगतो, प्रामाणिकपणे सांगू. मी मागच्या 2 वर्षापूर्वी हळदी कुंकाच्या कार्यक्रमात घरी आलेल्या प्रत्येक माय माऊलीला गाथा भेट दिली. अशा 1700 गाथा वाटल्या, 1700 गाथा जगद्गुरु तुकाराम महाराजांनी. मागच्या वर्षी 1400 ज्ञानेश्वर्या वाटल्या आणि या वर्षी मुद्दामून सोबत आणलाय हा एक एक पेन. हा पेन या वर्षी प्रत्येक आलेल्या मायमाऊलीला मी तो पेन द्यायला लावला माझ्या घरच्यांना. का? कारण हा पेन तुम्ही घरी घेऊन गेल्याच्या नंतर असाच ठेवणार नाही, तो पेन तुम्ही या लेकरांच्या हातात द्याल आणि त्यांची आठवडाभराची का होईना शिक्षणाची व्यवस्था होईल. पुढच्या वर्षीच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात ते शॅम्पू, बरं शॅम्पू बी काय देते, सगळ्या कंपनीचे शॅम्पू, आणि ही लावली शिका काही तेच नाही दिलं. मग सगळे शॅम्पू कुठे येतात माहिती का? अहो तुम्हाला का हो शॅम्पू घ्या ना, तो मला द्या ना. त्यानं शॅम्पू फोडला, लावला, क्लिनिक प्लस होता. दुसऱ्या दिवशी परत आंघोळीला गेलं, ती म्हणले अहो, हा मला का हो शॅम्पू घ्या ना. त्यानं शॅम्पू घेतला, वेगळाच निघाला, हेड अँड शोल्डर. तिसऱ्या दिवशी डव, पुन्हा चिक, वेगवेगळ्या कंपनीचे शॅम्पू. आणि वेगवेगळ्या कंपनीचे शॅम्पू वापरून वापरून कळलं मला काय म्हणायचं? आई, तुमचं लेकरू म्हणून सांगतो, पुढच्या वर्षीच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये 5 रुपयाचा कंगवा, चहाची चाळणी आणि केस विचारणारा कंगवा देण्यापेक्षा ज्याच्यामुळे आयुष्याची चाळणी होणार नाही आणि आपला मेंदू स्वच्छ होईल ना, असं एखादं पुस्तक, 10 रुपयाचं रजिस्टर, 20 रुपयाचा पेन, 10 रुपयाची वही जर तुम्हाला एकमेकीला भेट देता आली ना तर ती द्या, कारण ही शिक्षणाची चळवळ गतिमान होईल. वर्तमानामध्ये त्याची जास्त गरज आहे साहेब. तो तुम्ही एक नियम पाळा, आशावाद व्यक्त करतो. मासाहेब जिजाऊंनी गावागावात बैठका घेतल्या आणि महिलांनी का आलं पाहिजे, महिलांनी कशामुळे शिवजयंतीमध्ये सहभागी झालं पाहिजे, त्याचं एकमेव कारण आहे, या जगाच्या पाठीवरचा पहिला राजा आहे ज्या राजानं स्त्रियांचा सन्मान कसा करावा हे जगाला दाखवून दिलं. पहिला राजा आहे स्त्रियांचा सन्मान करणारा. म्हणून लक्षात ठेवा, मासाहेब जिजाऊंना छत्रपती शिवरायांचा सगळ्यात जास्त अभिमान होता. आणि का अभिमान होता माहितीये? जिजाऊंना एका गोष्टीमुळे शिवरायांचा सगळ्यात जास्त अभिमान होता की माझा मुलगा सगळ्या स्त्रियांचा माझ्यासारखाच आदर करतो. ह्या एका गोष्टीमुळे जिजाऊंना छत्रपती शिवरायांचा सगळ्यात मोठा अभिमान होता. स्त्रियांचा सन्मान म्हणजे शिवचरित्र. माफ करा मला, वर्तमानामधली परिस्थिती तशी आहे का तुम्ही विचार करा. मुंबईमधल्या शाळेमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार होतो, अल्पवयीन मुलीवर, आणि तिचा बलात्कार झाला आणि त्या अक्षय शिंदे नावाच्या त्या नराधमाचा एन्काउंटर झाला, झाला ना एन्काउंटर, त्याच्यावरून राजकारण पेटलं महाराष्ट्रात. मला एक जण म्हणला याच्याकडे तुम्ही कसं पाहता? मी म्हणलं मी एकाच दृष्टिकोनातून पाहतो की त्यानं जर बलात्कार केला असेल आणि त्याचा जर एन्काउंटर झाला असेल तर ते 100% बरोबर होतं, चूक झालंच नाही. थोडा आणखी मोकळं सांगू, 2-4 वर्षापूर्वी हैदराबादमध्ये एका पोरीवर बलात्कार झाला. प्रियंका रेड्डी नाव होतं त्या पोरीचं. सोशल मीडियावर व्हायरल झाला तो व्हिडिओ, ती पोस्ट सगळी. बलात्कार झाला हैदराबादमध्ये आणि आम्ही इथं निषेध केला. निषेध कुठं? इथं मोबाईलमध्ये निषेध, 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 कॅन्डल मार्च, निषेध. आणि हैदराबाद पोलिसांनी 14 तासाच्या आत बलात्काराला बेड्या ठोकल्या. आणि बेड्या नाही ठोकल्या, तेच ठोकले डायरेक्ट. बातमी वाऱ्यासारखी व्हायरल झाली. हैदराबादची बातमी महाराष्ट्रात आली, महाराष्ट्रातली बातमी नाशिक जिल्ह्यात आली, नाशिक जिल्ह्यातली निफाड तालुक्यात आली आणि निफाड तालुक्यातली आपल्या गावात आली आणि आपल्या गावातल्या पोरानं व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं. काय स्टेटस होतं? हैदराबाद पोलिसांचे काळजातून अभिनंदन, कारण बलात्काराचा एन्काउंटरच केला पाहिजे. ही तुमची माझी काळजाची आग आहे ना. लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या. या जगातलं बलात्काराचं पहिलं एन्काउंटर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय. हे छत्रपती शिवरायांच्या जीवनाचं वेगळेपण आहे, सगळ्यांना माहिती आहे. मासाहेब जिजाऊ स्वराज्याचा विस्तार करत फिरतायत आणि खेड शिवापूर भागामध्ये जिजाऊ थांबलेले आहेत. तेव्हा रांझा नावाच्या गावामध्ये घडलेली घटना सगळ्यांना पाठायचं आहे. मला त्याचा इथं विस्तार करत बसायची गरज नाही. रांझा नावाच्या गावातल्या पाटलानं, वतनदारानं पोरीवर बलात्कार केलेली घटना इतिहासातली सगळ्यात मोठी घटना आहे आणि पहिली घटना आहे.
आणि त्याला कुणीतरी सांगितलं की जिजाऊ आपल्या परिसरात आलेले आहेत आणि त्यांचा मुलगा आता इथं राज्य उभं करणार आहे. शिवचरित्रातला आणखीन एक वेगळे पण सांगतो. शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं, सगळीकडे शिवाजी महाराजांचं नाव गेलं. दुश्मनांनी शिवाजी महाराजांचं नाव ऐकलं ना, तेव्हा ते म्हणले आपल्याला आता सिरियस घ्यावं लागेल, कारण आपला इथला कोणीतरी दुश्मन येतोय, इथला कोणीतरी राज्य निर्माण करतोय. पण दुर्दैव सांगू का महाराष्ट्राचं, आपलेच लोक म्हणत होते नसते होत, कुणी उठायचं आणि स्वराज्य करायचं काय सोपं आहे का? कोण म्हणत होते? आपलेच म्हणत होते ना. शिवाजी महाराजांबद्दल आपलेच प्रश्न निर्माण करत होते. आणि हा अनादी अनंत काळापासूनचा नियम आहे साहेब. म्हणून ते डायलॉग आणतात बघा, ट्रकवर लिहिलेलं असतंय आपलेच गद्दार. उघड येते ट्रॅक्टर, ते ट्रॅक्टरवालं ते ट्रकवालं सगळ्यात मोठं हुशार असते ती. त्याचे डायलॉग ऐकूनच मी हुशार झालो जास्त. आपलेच गद्दार, हमें तो शबाश अपनों ने लुटा. हे अनादी अनंत काळापासून चालू आहे. शिवरायांना विरोध कुणी केला पहिला? कुणी केला? आपल्या लोकांनी केला. पण शिवचरित्रातला तिसरा आदर्श, मी बोलत असताना एक एक आदर्श मांडून जाईल. शिवचरित्रातला तिसरा आदर्श, सुरुवातीला आपलीच लोक विरोध करतात, पण आपलं कर्तृत्व सिद्ध झालं ना, आपल्या नावावर आपलीच लोक उड्या मारतात. हा छत्रपती शिवरायांच्या चरित्रातला सगळ्यात मोठा भाग आहे, सगळ्यात मोठा भाग आहे हो, सगळ्यात मोठा भाग. आणि मी ते व्हॉट्सअपला एक मेसेज वाचला होता. बरं, सगळीकडे बोंब अशीच आहे बरं का, जरा मोकळं बोलू का साहेब? मी माझ्या गावात कार्यक्रमच करीत नाही, माहिती सांग, करीतच नाही. यावर्षी आमच्या पोरं म्हणले या वर्षीचं व्याख्यान तू कर, 50,000 मानधन घे. म्हणलं 1 लाख पट्टी घ्या, पण मला बोलू नका, बोलूच नका मला. कारण मी जर तिथं भाषण करायला ना, खाली बसलेले म्हणजे बर असे का, बर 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 तू सांग मग आता आम्हाला, तुला गावामध्ये आम्ही चडीवर फिरताना पाहिलं, काय संबंध आहे का? व्हॉट्सअपचा एक मेसेज वाचला होता मी, कौतुक लांबच्या लोकांकडून होतं, जवळच्या लोकांचा अर्धा वेळ नावं ठेवण्यात आणि संशय घेण्यामध्ये जातो. पण एक वाक्य सांगू, एकदा कर्तृत्व सिद्ध झालं ना, संशयानं पाहणाऱ्या नजरा सुद्धा आदरानं झुकल्याशिवाय राहत नाही. हे शिवरायांच्या चरित्रातलं वेगळेपण. हे शिका शिवरायांच्या चरित्रातून. फक्त जय जिजाऊ जय शिवराय घोषणा देण्यापुरतं चरित्र पाहू नका, हे छोटे छोटे आदर्श पहा. शिवरायांनी काय स्वतःचं अस्तित्व उभं निर्माण केलं? अरे त्या शेतकऱ्याला कुणीतरी सांगितलं काय झालं, तो म्हणतो पोरीवर अत्याचार झाला, जाणं मग आपला राजा झाला न्याय माग. तो म्हणला आतापर्यंत असे कित्येक घटना घडल्या, कोणाला न्याय भेटला? मला भेटणार आहे का? अरे जा, जाऊन तर बघ. आणि सगळ्या लोकांच्या नजरेसमोर तो शेतकरी जिजाऊंच्या दरबारात जातो ना, तेव्हा परिसरातली लोक जमा होतात की आता काय होणार, काय होणार, काय होणार. छत्रपती शिवरायांना निरोप मिळतो, छत्रपती शिवराय दरबारात हजर होतात आणि मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवरायांना सांगतात, शिवबा तुम्ही किल्ले कमी जिंका हरकत नाही, तुम्ही लढाया कमी लढा हरकत नाही, तुम्ही दुश्मनांच्या मनामध्ये स्वतःची दहशत निर्माण करा नाही करा हरकत नाही, तुम्ही लढाया कमी जिंकल्या काय, लढाया कमी लढल्या काय, किल्ले कमी जिंकले काय, किल्ले कमी बांधले काय, याच्याशी काहीही घेणं देणं नाही. पण जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवबा नावाच्या राजाचं राज्य आहे तोपर्यंत कुठल्याच मायमाऊलीच्या इज्जतीला धक्का लागला नाही पाहिजे. हा विचार मासाहेब जिजाऊंनी शिवरायांच्या मनात पेरला, म्हणून छत्रपती शिवरायांनी स्त्रियांचा आदर केला. स्त्रियांचा आदर केला. आताची काय परिस्थिती आहे साहेब? वफू काळे नावाचे लेखक आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि वफू काळेंनी एक फार गोष्ट सुंदर लिहिली. ते म्हणतात 80 वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती. 80 वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती. पत्रकारांना प्रश्न विचारला, आजीबाई न्यायालयात कस काय? आणि म्हातारीनं उत्तर दिलं, वयाच्या 16व्या वर्षी बलात्कार झालता साहेब, आज त्याचा निकाल आहे. अरे वयाच्या 16व्या वर्षी झालेल्या बलात्काराचा निकाल लागायला वयाची 80 यावी वाटते. आणि राजाच्या त्या वतनदाराचा न्याय निवाडा छत्रपती शिवाजी महाराजांनी जाग्यावर केला, जाग्यावर. अरे येसाजी कंकाला पाठवून दिला वाड्यात त्याला वतनदाराला बोलवायला. वतनदार मदिरा पिऊन व्यस्त अवस्थेमध्ये पडलेला आहे, धुंदीत आहे. आणि त्याला सांगितलं जातं तुला शिवाजी राजानं बोलवलंय. आणि तो वतनदार म्हणतो, कोण शिवाजी राजा? आम्ही शिवाजी राजाला बिजाला मानित नाही. आमचा राजा, आमचा बादशाह एक अली आदिल शहा, आम्ही त्याचे वतनदार आहेत, हा मुलूक आमचा आहे. आणि आम्हाला तो आम्हाला बोलवणारा कोण? येसाजीला राग येतो, तलवार निघते, परंतु राजाज्ञा नाही म्हणून तलवार पुन्हा म्यान केली जाते. त्याच्या मुसक्या बांधल्या जातात आणि मुसक्या बांधून दरबारात उभं केलं जातं. छत्रपती शिवराय त्याच्याकडून फक्त केलेला गुन्हा वधवून घेतात आणि मगरूर अवस्थेमध्ये मदिरा प्राशन केलेला धुंद अवस्थेतला तो वतनदार म्हणतो, हो केला बलात्कार, त्यात नवन काय? अरे स्त्री म्हणजे भोगदासी आहे, तिचा भोग घेतलाच पाहिजे. आतापर्यंत कित्येक स्त्रियांचा भोग घेतला, आमच्याबद्दल कुणी बोललं नाही, आणि हा बोलणारा कोण? फक्त गुन्हा कबूल केला आणि छत्रपती शिवरायांनी त्याचे हातपाय कलम केले, डोळे फोडले, त्याला तुरुंगामध्ये डांबून ठेवलं. पहिला न्यायनिवाडा आहे, पहिला न्यायनिवाडा. बलात्काराचा आणि अत्याचार करणाऱ्याचा जाग्यावर फैसला झाला, जाग्यावर. याच्यातलं पुन्हा वेगळे पण सांगू का? शिवाजी महाराजांनी त्याला मारलं नाही, हातपाय कलम केले. आणि पुन्हा एक मावळा म्हणतो, हो राज, अहो हातपाय कलम करण्यापेक्षा मुंडकं उडवायचं की. आणि शिवाजी राजे म्हणले नाही, अख्ख्या जगाला कळलं पाहिजे की शिवाजी राजाच्या दरबारात माय माऊलीकडे वाईट नजरेनं पाहणाऱ्याचा असा प्रकार केला जातो, तो आदर्श म्हणून त्याला तिथं ठेवून दिलं. ही साधी गोष्ट वाटते तुम्हाला? वर्तमानात काय परिस्थिती आहे, वाईट वाटतं. अरे आम्हाला इतिहास फार कमी कमी सांगितला. ए पोरांनो, शिवाजी महाराजांनी बोटं कापली होती कोणाची? वा शाबास, कोणाची? किती? कुठं?
हा जाऊ द्या, काही नाही, काय जेवढं सांगितलं तेवढंच खूप आहे. मी एका गावात म्हणलं, ए पोरो, शिवाजी महाराजांनी बोटं कापली, तुम्हाला माहीत नाही, काय माहित नाही, माहितीच नाही. पण पोराने उत्तर चांगली दिली. आम्हाला एवढंच सांगितलं, काय शाहिस्ते खान लाल महालात झोपला होता, महाराज आले, महाराजांनी बोटं कापली, बरोबर. शाहिस्ते खान पळून गेला, इतिहास धडा संपला, वर्ग संपला. गुरुजी म्हणजे गृहपाठ लिहून आणा. पोरांनी अख्खा धडा पाठ केला, प्रश्नपत्रिकेत प्रश्न पडला, पोरांना उत्तर लिहिलं, पैकीच्या पैकी मार्क, वर्ग इतिहासात पहिलं, संपलं. अरे पुढं काय? आणि महाराज उठले डायरेक्ट गेले का लाल महाला डायरेक्ट घुसले? हा, 2 महिने अभ्यास केला, 2 महिने. कशाचा? बीजगणित भूमितीचा. महाराजांनी 2 महिने अभ्यास केला. काय? शाहिस्ते खान झोपतो कधी, शाहिस्ते खान उठतो कधी, शाहिस्ते खानासोबत कोण असतंय, शाहिस्ते खानाचा सरदार कोण, शाहिस्ते खानाच्या आजूबाजूला कोण असतंय, कोणत्या सैनिकाची कोणती शिफ्ट चेंज होते, कोण कधी ड्युटीहून घरी येतो, याचा अभ्यास केला. किती महिने? हा, त्याच्यापेक्षा अधिक केला. साधी गोष्ट नाही. आणि अभ्यास करून सगळी युती आखून मग महाराजांनी लाल महालावर हल्ला केला. साधी गोष्ट वाटते तुम्हाला? आणि जेव्हा शाहिस्ते खानाची बोटं कापली ना, तेव्हा शाहिस्ते खानाचा उत्सव आता जवळ आलेला उत्सव. आणि उत्सव म्हणजे काय असा नव्हता, तो उत्सव साजरा करण्यासाठी शाहिस्ते खानानं एक विशिष्ट गोष्ट मागवली होती. टँकर मागवले होते, टँकर. कशाचे? दुधाचे, दारूचे, मदिरा. बरोबर. शाहिस्ते खानाचा उत्सव जवळ आला, बॅनर लागले शाहिस्ते खानचे चौका चौकात. तेव्हा बॅनर कुठे होते? आता हल्ली समजा एखाद्याचा वाढदिवसाचा उत्सव असला, असंच असतं ना. आणि मग उत्सवामध्ये आपल्या जवळच्या लोकांना खुश करण्यासाठी वाढदिवसाच्या दिवशी काय पाजते? नाही, तुम्ही काळजी करू नका. मला इथं आल्या आल्या कळलं की आमचं गाव 100% व्यसनमुक्त आहे, बरोबर आहे ना? तुम्ही गबसलं त्याच्यावरून कळालं मला इथं काय परिस्थिती आहे. आता मी इथं मंडपात फिरलो तर मला वासानं गुदमरल्यासारखं होईल. असो, आज आपला तो विषय नाही. इकडे बघा, अरे शाहिस्ते खानाच्या सैनिकाचा अभ्यास केला महाराजांनी. आलेली मदिरा प्राशन करून कधीही सैनिक धुंदीत आहे, कधीही दीप लागते, कधीही दीप जाते, कधीही घंटानाद होतोय, कधीही शंखनाद होतोय, कधीही डोलारे वाजतायत, कधीही तोफा वाजतायत. एके दिवशी दिवे गेले आणि शाहिस्ते खानाचा सरदार म्हणला, आपल्यातलाच एखादा बेवडा असेल आणि त्यानंच बंद केले असतील. सवय झाली, सवय सैनिकांना का की आपलीच लोक दिवे बंद करतेत, आपलीच लोक नगारे वाजवतेत, आपलीच लोक तोफा वाजवतेत. आणि या संधीचं सोनं केलं महाराजांनी. महाराज लाल महालात शिरले. साहेब, सगळ्यांना परिचय विषय हा. महाराज लाल महालात शिरले आणि एका सरदारानं पाहिलं आणि तो सरदार म्हणला, भागो भागो भागो, शिवाया शिवाया हुजूर शिवाया.
शाहिस्ते खान निवांत झोपलेला, कानावर पडलं शिवा आया, उठला, निघाला. शाहिस्त्या पुढं महाराज मागं, शाहिस्त्या पुढं महाराज मागं. शाहिस्त्यानं उडी मारली, महाराजांनी हल्ला केला, बोटं कापली, शाहिस्त्या फरार झाला. इतिहास इतका संपला नाही. त्या लाल महालामध्ये त्या शाहिस्ते खानाच्या दरबारातली एक पोरगी या सगळ्या धावपळीमध्ये अडकून पडली होती एका पिंपात. आणि शिवाजी महाराजांच्या एका मावळ्याला ती सापडली. आणि शिवाजी राजाच्या समोर ती स्त्री उभी केली ना, तेव्हा त्या स्त्रीला असं वाटलं की हा राजा सुद्धा बाकीच्या राजासारखं आता माझा उपभोग घेतो की काय. आणि माझा शिवाजी राजा म्हणतो, ताई घाबरू नको, तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. हा शिवाजी महाराजांचा इतिहास. म्हणून शाहिस्ते खानानं त्याच्या डायरीमध्ये असं लिहून ठेवलंय, शिवा दुश्मन को मार सकता है, शिवा किसी को हरा सकता है, शिवा कुछ भी कर सकता है, मगर शिवा किसी भी औरत की तरफ बुरी नजर से देख नहीं सकता. हे शाहिस्ते खानचं वाक्य आहे. शाहिस्ते खान महाराष्ट्रातून गेला, पुन्हा महाराष्ट्रात आला असा इतिहासात संदर्भ नाही, आलाच नाही. पण शाहिस्ते खानाच्या दरबारात पुन्हा एक घटना घडली. असाच सरदार उठला, हुजूर हुजूर हुजूर, मराठों ने हम पे हल्ला बोल दिया है, शिवा के सैनिक आए, तूफान की तरह आए, तूफान की तरह चले गए और जाते जाते हमारे औरत को उठाकर लेकर चले गए. शाहिस्ते खान म्हणला, काफिर झूठ मत बोल, वो शिवा के सैनिक नहीं हो सकते. नहीं हुजूर, शिवा के ही सैनिक थे, हर हर महादेव कहते हुए आए, जय भवानी जय शिवाजी कहते हुए आए, मैंने अपनी आंखों से देखा है, मैंने अपने कानों से सुना है, वो शिवा के ही सैनिक थे हुजूर, वो अपने औरत को उठाकर लेकर चले गए. आणि शाहिस्ते खान काय म्हणतो माहितीये? काळजी करायचं काम नाही, जरी शिवाजी राजाच्या एखाद्या सैनिकानं ही चूक केली असेल ना, तर आपल्या स्त्रीच्या केसालाही धक्का लागू शकत नाही, कारण ती शिवाजी राजाच्या दरबारात उभी राहणार आहे. हे शाहिस्ते खानचं वाक्य आहे महाराज. आपल्या राजाबद्दल, आपल्या राजाबद्दल का म्हणला शाहिस्ते खान असं? का म्हणला? काही तर कारण असतील ना. आम्हाला इतिहासामध्ये बी काही काही गोष्टी शिकवल्या, अशा काही काही चुकीच्या गोष्टी बी शिकवल्या. सर जरा जरा मोकळं आणि स्पष्टच बोलतो मी. ते शिवाजी महाराजांचं मोठेपण सांगता सांगता आम्ही काही बोलून जातो, काही म्हणजे काही बोलून जातो. ते एक आम्हाला लहानपणी ते सांगितलं होतं, काय ते एक सुभेदाराची सून होती आणि त्या सुभेदाराच्या सुनाला बघून महाराज म्हणले, अशीच आमची माता सुंदर असती, आम्हीही सुंदर दिसलो असतो, वदले छत्रपती. साफ खोटे हो हे, साफ खोटे. तुम्ही म्हणाल महाराज कसं काय? मी जे सांगतोय ते नीट ऐका. मी काही बी स्टेटमेंट करणार आहे, काही बी स्टेटमेंट करा. मी काय राहुल सोलापूरकर आहे काय? ते दलिंदर छाप टकलं बोललो ना पाहून 2-4 दिवसापूर्वी, त्याच्यावर बोलू पुढं आपण. शिवाजी महाराज म्हणले, पण अशीच आमची माता सुंदर असती. अरे मी मराठीचा विद्यार्थी आहे. अशीच आमची माता सुंदर असती या वाक्याचा अर्थ काय निघतो साहेब? असती म्हणजे आमची माता सुंदर नाही असा अर्थ निघतो ना. आणि मासाहेब जिजाऊ कमी सुंदर होत्या आणि शिवाजीराजे असं स्टेटमेंट करेल? एका मिनिटात सिद्ध करतो. ए पोरा इकडे तू वर ये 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 पट, कुणी बी या, कुणी बी या पटकन. दादा एक माईक दे रे.
अरे यार, मी काय मारत नाही इकडे. हे हे इकडे. अरे दोन प्रश्न आहेत फक्त, नाजूक आहेत. तुझ्या गावातले एक प्रश्न. ए, इकडे तू ये. हा ये ये ये. अरे ये पटकन, बक्षीस देतो मी, इकडे चल. हा ये. अरे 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 ए झुकेगा नाही साला. चला या पटकन. हा आलं, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. पुन्हा ते म्हणेल वाया नाही था. हॅलो, तुझं नाव काय मॅम?
अभिनव पोपट गुट्टे.
बर, तूच उत्तर दिलतस का आता? वा वा, टाळ्या वाजवा एकट्याला लेकरासाठी. Very good. अभिनव, आता नीट आहे का? मॅम घाबरू नको, नीट आहे. तुझ्या गावामध्ये पुढच्या महिन्यामध्ये एक हिरोईन येणार आहे. कोण? हसू नका. कोण येणार आहे? हिरोईन. हिरोईन कळते का तुला? ऍक्टर हिरोईन कळते का? हिरोईन पिक्चर मधली कोणती हिरोईन आवडती तुला? नाव सांग नाही का तुला माहिती का नाव? ए तुला नाव माहिती का? बरं जाऊ दे. एखादी हिरोईन येणार आहे आणि आता आज मी आल्याच्या नंतर माझं सगळं नियोजन जसं विनोद भाऊंकडे होतं तसं ती हिरोईन आल्याच्या नंतर तिचं सगळं नियोजन तुझ्या आईकडे. कोणाकडे? आईकडे. भिऊ नको. कोणाकडे?
आईकडे.
आईकडे. आता स्टेजवर मला हे सगळे घेऊन आले इथं, बघितलंस का तू? हा, तसं त्या हिरोईनला स्टेजवर तुझी आई घेऊन येणार आहे. कोण घेऊन येणार आहे?
आई.
हा, आई घेऊन येणार आहे. आता न घाबरता उत्तर द्या. हिरोईन तुझ्या आईपेक्षा सुंदर आहे बर का? हिरोईन तुझ्या आईपेक्षा काय सुंदर आहे. मग बाळा, तू सुंदर हिरोईनच्या पाया पडशील का आईच्या पाया पडशील?
आईच्या.
नाही रे, हिरोईनच्या पडणार. कोणाच्या पाया पडशील?
आईच्या.
का बरं आईच्या पाया का पडशील? हिरोईनच्या पडणार नाही. कोणाच्या पडशील? पाया वाजवा, जोरात वाजवा. ते थोडं घाबरलं होतं. माझा इतिहास सांगायची आणि बिंबवायची पद्धत वेगळी असायची. कितवीला अभिनव तो? तिसरी. 6 आणि 3 9. तुमच्या गावातलं 9 वर्षाचं पोरग, तुमच्या गावातलं 9 वर्षाचं पोरग स्टेजवर येऊन माईक मध्ये म्हणतंय, हिरोईन आणि आई सोबत आले असताना हिरोईन किती सुंदर असो, मी पाया मात्र माझ्या आईच्याच पडणार. तुमच्या टाळ्या वाजल्या. याचं उत्तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अरे हिरोईन किती सुंदर असू द्या, आपल्या आईपेक्षा ती कधीच सुंदर असू शकत नाही. हे जर आपल्या गावातल्या 9 वर्षाच्या अभिनवला कळतंय तर ते माझ्या छत्रपती शिवाजी राजाला कळालं नसेल का? माझा राजा असं नाही म्हणला, अशीच अमुची माता सुंदर असती. आहा, याच्यावर वामनदादा कर्डकांचं गीत आहे. वामनदादा कर्डकांनी लिहिलं, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच ऊन, अशी देखणी होती एका सुभेदाराची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान. त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान. आनंदान नांदत होते हिंदू मुसलमान. आई, तू माझ्या आईसारखीच सुंदर आहेस, कारण जिजाऊपेक्षा जगातली कुठलीच स्त्री छत्रपती शिवरायांसाठी सुंदर असू शकत नाही. शिवरायांनी काय म्हटले ते जरा नीट ऐका. ऐकता ऐकता आम्ही म्हणतो, काय म्हणतो की अशीच आमुची माता सुंदर असती. नाही रे, छत्रपती शिवराय जिजाऊपेक्षा दुसरं कोणालाही सुंदर म्हणू शकत नाहीत. जिजाऊ सारख्याच तुम्ही मला माझ्या आईसारख्या आहात, हे वाक्य छत्रपती शिवरायांचं. का म्हणला हो शाहिस्ते खान असं? किती स्त्रियांचा सन्मान केला शिवरायांनी. पण हल्लीच्या काळामध्ये परिस्थिती बदलत चालली आहे. वर्तमानामध्ये इथे काही भावंड बसतील. शिवाजी महाराज म्हणजे आत्मसात करायचा विषय, पण दादा जरा मोकळं सांगतो, सध्या शिवाजी महाराज हा फॅशनचा विषय झाला. काय म्हणणं आहे तुमचं? शिवाजी महाराज फॅशनचा विषय झाला. शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवायची, कानात बाली घालायची, बुलेटवर बसायचा, फाट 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 फाट, टपरीवर जायचं, ऍक्शन मध्ये उतरायचं, पुडी घ्यायची, तिकून त्याला म्हणा, राजे जय जिजाऊ, जय जिजाऊ, भरले राजे, काय जय जिजाऊ. हल्ली फॅशन आली ना, गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो टाकायचा. आली का नाही दादा? गाडीवर शिवाजी राजांचा फोटो टाकायचा, जगदंब टाकायचं, राजे, लय डायलॉग आले, जगदंब राजे, मराठा शासन, मराठा दरबार, दोन ढाली एक तलवार, बरोबर? राजे पुन्हा जन्माला आहे. काय आला? एकदा जन्माला आले तेच उपकार फेडणे जाणार, पुन्हा कशाला? आणि पुन्हा आले तर पहिला कडेलोट तू हा करतील, टकमक टोकाचा पहिला अधिकारी तूच, कारण तू हे सगळे कुटाणे महाराजांना माहिती. राजे पुन्हा जन्माला, काय फॅशन झाली हो? दादा एक वाक्य सांगू का? माफ करा मला, मी हे जाहीर बोलतोय. काही काही जण गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो टाकतात, टाकला पाहिजे, आपली गाडी आहे. एका गावामध्ये मी आयुष्यावर बोललो, एक जण म्हणला गाडी माझी, हप्ते मी फेडायलोय, पेट्रोल मी टाकालोय, तुला काय करायचं, मी कोणाचाही फोटो टाकू, टाका ना. 100% गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो टाका भावांनो. पण मी तुमचा भाऊ म्हणून सांगतो, ज्या पोरानं गाडीवर शिवाजी महाराजांचा फोटो टाकलाय ना, ती गाडी कधीच कुठल्या फालतू ठिकाणी उभी राहिली नाही पाहिजे, कधीच कुठल्या मुलीला कट मारून गेली नाही पाहिजे, ही शपथ घेणं होत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो टाका. एका गावामध्ये मी असं बोललो, ते म्हणला माझी गाडी, माझा हप्ता, मी काही करील, कुठेही उभा करील, कोणालाही कटा हाणील. म्हणलं हाण ना, तुला काय हाणायचंय ती हाण, फक्त एक काम कर, माझ्या राजाचा फोटो काढ आणि तुझ्या आजाचा टाक.
फक्त माझ्या राजाचा काढ आणि तू ह्या आजाचा टाक आणि अख्ख्या तालुक्याला कळू दे तू हा आजा काय गुणाचा आहे तो. पण ज्या राजानं स्त्रियांचा सगळ्यात मोठा सन्मान केला त्या राजाचा प्रति तुम्हाला चांगली गोष्ट वाटते दादा, खरं सांगा मला, आपण काय शिवचरित्रातून शिकलो? काय शिवजयंती जवळ आली की आम्ही टेम्पररी झालो गड्या, माफ करा मला, किती टेम्पररी झालोय आम्ही. शिवजयंती जवळ आली का आमच्या डायलॉग टोन चेंज होत्या. मॅसेज जरी आला ना तरी तलवारी वाजत्या, फोन जरी आला ना तुतारी वाजते. आणि शिवजयंती झाली की तुम ही हो, चालू पुढचा सापाटा कसा. आम्ही टेम्पररी असंच आहे आपलं. 15 ऑगस्ट जवळ आला ना लगेच वंदे. ते मी बघितलंय, ते संभाजीनगर राहिला होतो ना, 15 ऑगस्टच्या दिवशी देशभक्ती एवढी उसळून वाहती ना, बुलेटवर काय उभा राहील, इथं काय तिरंगा, इथं तिरंगा काढायची गोष्ट आहे. इथं तिरंगा काढाव का तुम्ही? खरं सांगा, इथं तिरंगा काढा. एकाने इथं तिरंगा काढला आणि त्याला सर्दी झाली, काय बोलायची गरज आहे? हो, मी लय प्रामाणिक माणूस आहे. आता मला जास्त नाही, गेल्या वर्षीचाच अनुभव आहे. मला 17 तारखेला म्हणजे आज वर्षीच मला मेसेज आता सुरू होते बघा, मेसेज फॉरवर्ड करा, फॉरवर्ड करा, फॉरवर्ड करा. एक मेसेज असते 19 फेब्रुवारी पर्यंत हा मेसेज एवढा फॉरवर्ड करा की आपला भगवा.